नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
M H T C E T तयारीसाठी आता R I T mock M H T C E T हे मोफत मोबाईल ॲप. इस्लामपूर येथील राजाराम बापू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी राजाराम नगर या अभियांत्रिकी महाविद्यालयाने बारावीची परीक्षा देऊन इंजिनिअरिंगच्या प्रवेशासाठी M H T C E T परीक्षेची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी R I T mock M H T C E T हे एक मोबाईल ॲप बनवले आहे. या ॲपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना या परीक्षेच्या तयारीसाठी सराव चाचण्या तसेच परीक्षेसाठी अत्यावश्यक असणाऱ्या विविध गोष्टींची माहिती मिळणार आहे. तरी विद्यार्थ्यांनी याचा जरूर लाभ घ्यावा, असे आवाहन महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर पी व्ही कडोले यांनी केले आहे.
आमच्या राजाराम बापू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी R I T हे इंजिनिअरिंग क्षेत्रातलं एक चांगलं नावाजलेली संस्था आहे. तर यामध्ये बारावी सायन्स झाल्यानंतर विद्यार्थी आमच्या इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेत असतात आणि बारावी सायन्सचे विद्यार्थी एम एच सी ई टीची परीक्षा देत असतात. तर आमच्या इन्स्टिट्यूटच्या प्राध्यापकांनी एक ॲप बनवलेला आहे, ज्याला आम्ही R I T mock M H C E T test असं म्हणतो आहे. तर ते मॉक टेस्ट घेण्याकरिता जे आता सी ई टीचे विद्यार्थी तयारी करत असतात त्यांच्याकरिता आम्ही ते ॲप बनवलेलं आहे. त्या ॲपवरती गेल्यानंतर त्यांना त्या चाचण्या, त्याच्या सराव अशा बऱ्याच गोष्टी त्यांना ते करू शकतात. म्हणजे त्यांची खूप चांगली प चांगल्या पद्धतीनं तयारी आपल्या एम एच सी ई टी परीक्षेसाठी होऊ शकतं. तर आम्ही ही मोफत सुविधा आमच्या विद्यार्थ्यांना, बारावी सायन्स झालेल्या विद्यार्थ्यांना देतो आहे आणि त्याची कंप्लीट माहिती आम्ही आमच्या वेबसाईटलासुद्धा ठेवलेली आहे. तर सगळ्यांनी त्याचा वापर करून योग्य पद्धतीनं मुलांनी, विद्यार्थ्यांनी त्याचा वापर करून अभ्यास वगैरे करावा.
मोबाईल गुगल प्ले स्टोअरमधून हे ॲप विद्यार्थ्यांना मोफत डाउनलोड करून घेता येणार आहे. हे आर आय टीने तयार केलेले अधिकृत मोबाईल ॲप आहे. या ॲपमुळे विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी आवश्यक असणारी सर्व स्किल्सची माहिती, टेस्ट अचूक आणि वेळेत सोडवण्याची कौशल्य याचेही अधिक ज्ञान मिळणार आहे. या ॲपमध्ये विद्यार्थ्यांना प्रत्येक विषयाच्या तीस सराव टेस्ट उपलब्ध होणार आहे. विशेष म्हणजे या सराव टेस्टचे रिझल्टही त्यांना लगेचच पाहायला मिळणार आहेत. हे ॲप विद्यार्थ्यांना शासनाच्या एम एच सी ई टी प्रत्यक्ष परीक्षेपर्यंत उपलब्ध राहणार आहे. या मोबाईल ॲपचा उपयोग जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी करावा, जेणेकरून त्यांना एम एच सी ई टी परीक्षेत चांगले गुण मिळवून दर्जेदार अभियांत्रिकी महाविद्यालयांमध्ये प्रवेश मिळण्यास मदत होईल, असेही मत डॉक्टर कडोले यांनी व्यक्त केले. महाविद्यालयाच्या गव्हर्निंग काउन्सिलचे अध्यक्ष श्री भगतसिंह पाटील, आमदार जयंतराव पाटील, प्राध्यापक आर डी सावंत यांनी विद्यार्थ्यांना ही सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल या उपक्रमातील सहभागी शिक्षकांचे कौतुक केले.
गेल्या दोन दशकांपासून krishna news आपल्या सेवेत कार्यरत आहे. याचबरोबर यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक आणि गुगल प्ले स्टोअरमध्ये krishna news app उपलब्ध आहे.